24/6 सोमवार. कालच इथं 23 तारखेला भरपूर पाऊस पडला. 2 वाजेपर्यंत वाफ नव्हती. मी 3 वाजेला ट्रॅक्टर आणला आणि पेरणं चालू केलं. रुची 1001, 2 ओळीतील अंतर 20 इंच, 7 तासांचं पेरणी यंत्र आहे आणि 7व्याच तासावर तूर पडत आहे. 6 तास सोयाबीनचे मध्ये आहेत आणि 7व्या तासावर तूर आहे. हे समोर असं जुगाड बनवलेलं आहे. उद्धव राजे धांडे हे पेरत आहेत. अशा रीतीनं मी हे 2 ते 3 इंच खोल असं बियाणं टाकत आहोत. फार छानशी पेरणी होत आहे, वाफ चांगली आहे. याला मी कृपको कंपनीचं 11-52, 11% नत्र 52% फॉस्फरस असं खत दिलेलं आहे. यामध्ये थोडं पोटॅश पाहिजेत होतं, तर ते नाही जमलं माझ्याच्यानं, पण मी लवकरच उद्या परवा हे पोटॅश टाकणार आहो. 4 ते 5 किलो सल्फर आणि 25 किलो पोटॅश असं याला अजून टाकणार आहो मी. अशा रीतीनं माझी आज पेरणी संपन्न होत आहे. जय किसान.